अखिल पाटील गोळेगावकर मंगळवारी मुंबईमध्ये शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. भाऊ पाटलांना उमेदवारी काँग्रेसनं न दिल्यामुळे अपक्ष निवडणूक लढवली व अपक्ष निवडणूक त्यानंतर भाऊ पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार, शिवसेनेमध्ये जाणार, शरद पवार गटात जाणार असे तर्कवितर्क लावले जात होते. परंतु अखेर रविवारी दिनांक 12 रोजी गोरेगाव येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन सर्व कार्यकर्त्यांनी सांगितले की शिंदे गटात प्रवेश करा. त्यावर त्यांनी अनेकांचे मत जाणून घेतले. 5 वाजता मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांसह प्रवेश करणार आहेत. काँग्रेस पक्षाने माजी मुख्यमंत्री देशमुख यांनी परभणी जिल्ह्यात कक्ष सभापती पद्धतीची वर्णी लावली होती. त्यानंतर काँग्रेस पक्षाने चारदा सलग तिकीट देण्यात आले. या मतदारसंघात काँग्रेसतर्फे तीनदा आमदारकी भूषवलेले अखेर शिंदे शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. हिंगोलीहून ID पठाणसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Hingoli.
Thanks for watching Ekmat Digital.